चंद्रपूर शहरातील घुटकाळ तलाव परिसरात वास्तव्यास असलेल्या सय्यद अलीम सय्यद सत्तार यांनी काही दिवसांआधी जलनगर वार्डातील बी एस एन एल office जवळील शासकीय गोदामालगतच्या खुल्या जागेवरती ऑटोडीलचे दुकान लावले होते. मात्र तेथीलच इराणी बांधव शराफत अली शराफत अली यांची आई तसेच सुशीला ठाकूर यांनी दुकान लावण्याकरिता सय्यद अलीम यांना पंधरा हजार रुपयांची खंडणी मागितली व पैसे न दिल्यास गाड्या जाळण्याची धमकी देत जीवे मारण्याची धमकी सुद्धा देत असल्याचा आरोप येथील स्थानिक नागरिकांनी केला आहे. याबाबतची तक्रार सय्यद अलीम यांनी रामनगर पोलीस स्टेशनला दिली, परंतु पोलिसांनी अद्यापही त्यांच्या तक्रारीची दखल न घेतल्याने त्यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. मात्र कोणतीही कारवाई न झाल्याने शेवटी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना निवेदन दिले आहे.
मेरी समस्या ये है कि वहाँ पे रोडों पे कई लोग ऐसी फुटपाथ पे गाड़ियाँ लगा के बैठे हैं, वो लोग अपनी अपनी गाड़ियाँ बेच रहे हैं। मैंने भी अपना कुछ धंधा पानी बिजनेस करना चाहा, लेकिन वहाँ पे ईरानी लोग अपनी ज़बरदस्ती करके मेरे को नहीं करने दे रहे हैं। वो लोग मेरे से पैसा मांग रहे हैं महीने का कि तुम्हारे को पंद्रह हज़ार रुपये महीना देना पड़ेगा। मैंने उनको बोला कि मैं आपको पाँच हज़ार रुपये देता हूँ महीना, लेकिन वो लोग नहीं बोल रहे। फिर दस हज़ार रुपये वो लोग आके अड़ गए। फिर मैंने अठारह तारीख को उनको एग्री किया कि मैं आपको दस हज़ार रुपये महीना देता हूँ, लेकिन उन लोगों ने बोले है कि आप दस हज़ार रुपये महीना उनसे होना नहीं, क्योंकि तुम अभी इतनी बातें कर रहे हो बोले। तो बाद में फिर बोले आप तो ये करेंगे बोले, तो आप यहाँ पे गाड़ियाँ मत लगाओ बोले, आपकी गाड़ियाँ यहाँ से लेके जाओ, अगर नहीं लेके जाएंगे तो हम आपकी गाड़ियाँ जला देंगे, साथ में आपको भी जान से मार देंगे। ऐसी मेरे को धमकियाँ आ रही है इनकी तरफ से जान से मारने की। मेरे पास कॉल डिटेल्स है, फ़ोटोज़ है, सारी डिटेल्स है, रिपोर्ट दिया हूँ मैंने खंडी की, इनके ऊपर केस भी लगी है। ऐसा मेरे साथ में अन्याय हो रहा है, मेरे को इंसाफ की ज़रूरत है। शराफत अली मिस्किन अली है जो मेन है, वहाँ पे दादागिरी कर रहा है। उसकी माता जी शराफत अली की जो फ़ोन करके बार बार मुझे धमकियाँ दे रही है, और एक ठाकुर मैडम है वो उनकी सपोर्ट में रहकर मेरे साथ में ऐसा अत्याचार कर रहे हैं मेरे पे। किया हूँ उन्नीस तारीख को एस पी मैम को लेटर दिया हूँ, थानेदार साहब को एस पी मैम ने कॉल कर कर मेरी कंप्लेंट दर्ज करवाने लगा है, लेकिन वहाँ पे उन लोगों को ना अटक किया गया और ना कुछ किया गया।
मागील वर्षी सुद्धा जलनगर वार्डात असाच काहीसा प्रकार घडून आला होता. तसेच एकाचा खून सुद्धा झाला होता. या संदर्भात काही इराणी बांधवांवर गुन्हे दाखल झाले आहेत. मात्र अद्यापही परिसरातील नागरिकांकडून खंडणी मागणे व जीवे मारण्याची धमकी देणे असे कृत्य थांबले नसून या परिसरात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सी सी टी व्ही लावण्यात यावे, तसेच दोषी व्यक्तींवर लवकरात लवकर कडक कारवाई करून सय्यद अलीम सय्यद सत्तार यांना उपजीविकेच्या संदर्भात संरक्षण देण्यात यावे, अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष तथागत पेटकर यांनी केली आहे.
हा सय्यद अलीम आहे, हा तिथं व्यवसाय करतो म्हणून तिथं गाड्या लावल्या त्यांनी, तर त्याला हे पंधरा हजार रुपये महिन्याचे मागतात हप्ता. हा एकटाच नाही, हा संपूर्ण जलनगरमध्ये जे काही दुकानं लावतात, ठेले असो की गाड्याचे असो, पानठेले असो, सगळे लोक जे समोसेवाले असो, सगळ्यांकडून हे लोक हप्ते मागतात.
पानठेला।
मागे या जलनगरमध्ये जे उठाव झाला होता लोकांचा, त्यामध्ये पाच सहा महिने म्हणजे इथं काही तसा प्रकार घडला नाही, परंतु परत इथं तसे प्रकार खंडणीचे सुरू झालेले आहे. कारण पोलिसांनी अगोदर कारवाई केली होती ना, आता पोलीस हा शांत बसलेला आहे, पोलीस डिपार्टमेंट शांत बसलेला आहे, प्रशासन शांत बसला आहे. त्याच्यामुळे यांचे परत हिंमत वाढते की काय असं चित्र निर्माण होतं आहे. आणखी या याच्यामध्ये परत एखादा जीव जातो की काय अशी म्हणजे असा वाटायला लागलेला आहे. करू पोलिसांना एस पी मॅडमना प्रत्यक्षात बोलून आम्ही त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाईचे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. परंतु यांनी एकोणीस तारखेपासून जे केस टाकलेली आहे तर अद्याप याचे दुकान लागले नाही. अकरा दिवस होऊन गेले, अकरा दिवस उलटून गेले. हा बेरोजगार आहे, हा काही धंदा करतो म्हणते, याची उपजीविका चालणार कशी, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर हा म्हणतो की आम्ही सोमवारपासून तिथे दुकान लावतो, परंतु इराणी लोकांनी याला येऊन मारलं, याच्या सगळ्या सामानाची नासधूस केली, तर जिम्मेदार कोण राहणार आहे?